मित्रांनो, आज पाहू शकता एक पुसेगांव हिंदकेसरी मैदानामध्ये एक नवीन चेहरा मैदानाला. दादा, तुमची ओळख द्या ना, तुमच्यासोबत असणाऱ्या नंदीची माहिती द्या.
माझी ओळख आहे विजय तळेकर आणि तसंच हा जो बैल आहे त्या बैलाचं नाव आहे देवा आणि हा देवा बैल जालना आमचे परममित्र प्रदीप राठोड जालना वखारी इथला हा बैल आहे, आमच्या गोठ्यावरतीच उतरलेला आहे.
काय नियोजन झालं या शर्यतीचं, कसं काय?
ह्या आजचे जे मैदान झालं सेवागिरी महाराजांच्या कृपाशीर्वादाने अतिशय उत्कृष्टरित्या पूर्ण मैदान पार पडलं आणि निकाल सुद्धा अतिशय सुंदर असे दिले त्यांनी.
निकाल जवळजवळ ना तिन्ही गाड्या म्हणजे जवळपास एकदम घासाघासी झाली, काय बोलाल त्याबद्दल?
बरोबर आहे. आज आमची गाडी सेवागिरी महाराजांच्या कृपेने दोन्ही तिन्ही फेरे मधूनच पळाली आणि अतिशय म्हणजे टाकाटाकीमध्ये निर्णय झाले, घासूनच 1, 2 आणि 3. आज नवीन चेहरा म्हणजे आम्हाला इतका आनंद आज झाला आहे की आज जे टॉपमध्ये पळणार होते त्यांना घासून आज येत आमच्या आम्हाला 3 नंबरचं मानकरी आम्ही झालेलं आहे.
मित्रांनो, पाहू शकता आपण खूप वेळा बघत असाल का खूप मोठे मोठे पैरे असतात, खूप मोठे मोठे नियोजन असतात, दोन दोन महिन्या अगोदर नियोजन केलेलं असतो, पण एखाद्या गोरगरिबाचा बैल जेव्हा या मैदानात उजेडात येतो तेव्हा त्याची वाहवा होते. काय बोलाल त्याबद्दल?
अतिशय आम्हाला इतकाच आनंद झाला आहे की हा दुसरा बैल सुद्धा आमच्या पायरेकरांचा चांद म्हणून आज श्रेषराव राठोड वखारी जालना तिकडूनच ह्यांनी नियोजन करून आले होते आणि अतिशय उत्कृष्ट अशी जोडी पळाली. एक जीवानी एक साथ जीवाचं रान करून मालकांसाठी आज ती पळाली. या सेवागिरीच्या महाराजांच्या आज हा गुलाल चांगल्या चांगल्यांना गुलाल भेटत नाही, तरी पण या दोन्ही नंदींनी आम्हाला गुलाल मिळवून दिला आणि अतिशय आम्ही भारावून गेलेलो आहे.
आज तुम्ही जसे बोलता जालना वर्षी आले तर किती वाजता निघाले, कसं काय नियोजन झालं सर्व?
बैल तशी परवा दिवशी रात्रीच निघालेली आहेत, काल इथं हे मुक्कामी आलेले आहेत या पुसेगाव नगरीमध्ये.
आत्ता या मैदानानंतर ना मला असं का वाटतंय का ही बैल मुंबईमध्ये पलताना दिसतील लवकरच?
लवकरच दिसणार. आताच मला म्हणजे 2-3 सेट लोकांनी मी माझ्याकडून नंबर घेतलेले आहेत की मुंबईला येणार का, परंतु आमच्या आजूबाजूचं आमचं मन वाटा स्टेशनचं मैदान किंवा आमच्या पुणे भागातलं एक बुकुमचं मैदान 1 तारखेचं हे नियोजन आमचं आम्ही पळणारचे हे नियोजन केलेलं आहे.
या अगोदर ही गाडी कुठे पळालेली होती का मैदानाला?
याआधी बीडच्या मैदानात गांधीलीला गाडी पळाली होती, परंतु ती शेमीला असं जगा छकडीचं चाक तुटलं म्हणून नशिबाने आमचा गुलाल त्या टायमाला हुकला.
जरी तेव्हा नशिबाने साथ नसेल दिली तेव्हा, तरी पण आज सेवागिरी महाराजांनी तुम्हाला साथ दिली आणि गुलाल प्राप्त करून दिले.
अतिशय म्हणजे सेवागिरी महाराजांचा आम्ही ऋणी आहोत सर्वच आमची टीम आणि इथून आलेले आमचे हे सगळे परम मित्र, त्यांना स्वप्न सुद्धा वाटलं नव्हतं की आपली गाडी इथे या ठिकाणी फायनल राहील. नुसतीच फायनल राहता ती आज 1, 2, 3 या टप नंबरामध्ये जाऊन आज 3 नंबर केलाय आमच्या गाडीने.
कशा प्रकारे आता म्हणजे गट कोणत्या पाठीमध्ये होता नंतर?
गट आम्ही 98 गट शेवट पळालो.
7 नंबर तासावनी आणि सेमी 2 नंबर तासावनी आम्ही काढला, सुट्टाच सेमी काढला. 6 नंबर सेमीमध्ये आम्ही 2 नंबर तासावनी पळालो आणि देवाच्या सेवागिरीच्या कृपेने आम्ही फायनलला 4 नंबर तासा होतो.
आणि तसं विचार केला ना तर मेन घटक असतो तो गाडीवरचा जॅकी.
बरोबर.
जॅकी कोण होता, कसा काय?
आणि नवनिर्वाचितच आमचा यवतचा अण्णा जॉकी होता, पण त्यांनी सुद्धा आधी जीवाचं रान करून गाडी तिन्ही फेरे अतिशय उत्कृष्ट गाडीचं नियोजन करून गाडी आपली कशी नंबरात लागेल याचा त्यांनी भरपूर प्रयत्न केला.
आणि जसं याप्रमाणे नाही ते बक्षिसाचा काही मूल्य नसतो, फक्त गुलालाचा मूल्य असतो.
बरोबर बरोबर. बक्षीस आम्हाला बक्षिसाची अपेक्षा जास्त नव्हती. आज सेवागिरी महाराजांचा गुलाल घेण्यासाठी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणून बैल आली ती फार बुलढाणा, कर्नाटक, बेळगाव, मुंबई अशा भरपूर विदर्भ अशा ठिकाणी बैल आली होती. परंतु या जोडीने अशी कमाल केली की सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
मग तसं विचार झाला ना तर 1200 गाड्यांमध्ये 3 नंबर काढणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
जसं तुम्हाला या नंदीने साथ दिलेली आहे, जी एक मला वैशिष्ट्य सांगा, नाही तर त्याची एक चांगली सवय वगैरे सांगा तुमच्या नंदीची.
प्रथमतः मी देवाबद्दल सांगेल. देवा हा म्हणजे आता आमच्याकडेच एक 4 ते 5 मैदानं छोट्या बच्च्याला घेऊन सुद्धा गट पास व्हायचा, शिमला टाकाटाकीत जायची. परंतु देवाला आज त्यांच्याच भागातला जो चांद बैल आहे त्यांनी अतिशय सुंदररित्या म्हणजे साथ केली. आणि
दादा या, दादा या,
बघा, योग असेल तर काही होतं. आताच आपल्या मथुरबाईचे मालक राहुलभाई पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या नंदीसहित 2 नंबर आलेला आणि आमचा 3 नंबर झालेला आहे.
नक्कीच आज दादा देखील आलेले आहेत. दादा
फोटो फोटो.
आमचा ना दादा आता मुंबईमध्ये हीच जोडी लवकर दिसण्याची शक्यता वाढलेली आहे, दादा काय सांगाल?
नाही, आम्ही जरूर मुंबईला आम्ही दादांनी बोलावलं तर जरूर जाणार.
आज आपल्या मला आनंद आहे, आज आज 3 नंबर भेटला. आज इथे फक्त गुलाल भेटणे ना गुलाल, मला तर आशा बी नव्हती दादा 2 नंबर भेटेल. फक्त या लंपीच्या आजारातून मथुर बाहेर निघाला. मला 10वा बी नंतर आला असता ना 12वा बी आला असता, मी हक्काने बोललो असतो. आज मला 12वा नंबर भेटला.
दादांचं आम्ही बघण्यासाठी वडकीच्या मैदानात खास गेलो होतो. वडकीला दादांच्या बैलांनी आजारात उठून 1 नंबर केला. तिथंच आम्हाला कळलं होतं की पुसेगावचा गुलाल बी दादांचा बैल घेणार, हे आम्हाला माहिती होतं.
कधी हाक मारा, कधी माझा नंदी आज पलतोय, तुमचाही पलतोय. कधी माझ्याकडून जो कोणताही बैलगाडा मालक असू द्या, गरीब असू द्या, कोणी असू द्या, नक्कीच गरीबाचा असला तर सोन्यात पिवळा आणि त्यांना ती संधी भेटेल माझ्या मथुरमध्ये पळायची, नक्कीच त्यांना मी मथुर देईल. आणि मी फक्त ना फक्त इथनं चाललो होतो, दिसले, मी शुभेच्छा द्यायला इथे आलो.
दादा कधी दादा आहे ना सेवागिरी महाराज की.
बोलो फोटो.
ये!
ए, नाही, तुमची मुलाखत घ्या, मुलाखत.
बर.
मी आहे इथंच, मी आहे इथंच.
हे फोटो
सगळ्यांचा
चल चल,
घ्या सगळ्यांचा घ्या.
या या या.
हे मारा फोटो.
फोटो करा.
काढा फोटो.
नाही काढते पोरा, फोटो काढा. माझी मुलाखत चालू आहे ना.
योगायोगच म्हणायचा.
हा ना.
शिवाजी महाराजांची कृपा.
शुभेच्छा मालकाचा आणि सगळ्यांचा.
चला दादा.
हो.
चला, खुश झाली मुलाखत.